कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता बातमी आहे मंत्री भरत गोगावलेंच्या खळबळजनक वक्तव्याची. ज्यांनी जाणून बुजून विधानसभेमध्ये आमच्या विरोधामध्ये काम केले त्यांचा सत्यानाश होईल असे अत्यंत परखड आणि धक्कादायक विधान मंत्री भरत गोगावले यांनी केले आहे. श्रीवर्धन नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उमेदवारांच्या भेटीगाठी घेत असताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या विधानावरती प्रतिक्रिया देताना गोगावले यांनी विरोधकांना थेट आव्हान दिले. त्यांना धडा शिकवण्यासाठी मी हरिहरेश्वरमध्ये नवस केला आहे असे गोगावले म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली आहे.
म्हणून तुमचं घर सांभाळतो, हे पण लक्षात ठेवा. हां, तर असो, आता आम्ही जरा हरिहरेश्वरला हरिहर जाण्याचं कारण आज सोमवार आहे आणि त्यांनी आजच्या पेपर जर कोणी पाहिले असाल तर त्याने सांगितलं हरिहरेश्वरचा, म्हणून आज तिथं जाऊन तिथं आता त्याला नवसच करतो. हां, बाकी जर खरोखर आमचं चूक असेल तर आम्हाला प्रायश्चित, आणि ज्याने जाणून बुजून चूक केलेली आहे विधानसभेला त्यांचं बाकी मग वाटोळं सत्यानाश हो. आज तिथं आम्ही घारण.